निखिलेश्वर बाळासाहेब पाटील पंच म्हणून आतमध्ये या.
शशाची कुस्ती चालू झाली. दोन्ही पायांना अपंगळी टाचा. गाडी चालवायला लागला तर बूट घातल्याशिवाय गिअर टाकता येत नाही. वस्तुस्थिती सांगतो, वस्तुस्थिती. आणि ते पोरग कुस्त्या खेळायला लागला. ज्याला पाय आहे ते घरात बसले बिगर कामाचा, ज्याला पाय आहे ते कारण सांगते, आणि ज्याला पाय नाही ते पोरग कुस्ती खेळायला लागलंय.
दोन पंच बोलवा, दोन.
दोन पंच घ्या. चला.
किरण पवार आर्वीकर आपण पंच म्हणून नियुक्ती झालेली आहे.
या या किरण
किरण पवार आपण
आर्वी आत्या
आणि प्रदीप पवार आपण हे आतमध्ये या पंच म्हणून.
चला आत्या.
पाटील सर.
हा महाराष्ट्रामध्ये गाजत असलेला छोटा मल्ला निखिल माने हात वरती कर भोसले या विषयात सांगलीला सराव करतो.
कुस्ती
शहाजी पवार पावणकरांचा पट्टा.
आणि या खटाव तालुक्याचा पोरगा टाळ्या तर करा की या पोराला, महाराष्ट्र टाळ्या करते सगळ्या त्याला.
वाजे सर, एक ती कुस्ती लावलेले धोंडीराम जाधव माजी चेअरमन.
हा. धोंडीराम जाधव माजी चेअरमन यांनी वैयक्तिक कुस्ती लावल्या.
ठीक आहे, 1000.
निकल्याची 1000 रुपये बाहेर किती येतात बघा नुसतं जिंकला त्या.
1000.
मासुरण्याचे हिरोज माने पलवान या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपलं स्वागत आहे आणि आपली पंच म्हणून नियुक्त होते पलवान.